काय होतं माहिती का, लोक कुणाचं नाव घेतात, काय शिकवलं याच्या बापाने याला, मानलं पाहिजे. बाप मागं पुढं नाही पाहिलं बापाने, घेतात ना असं नाव बापाचं, मला सांगा ना. आणि तुम्हालाही छान वाटतं ना. तसे आपले ते, मला सांगा ना, पालक आहेत ते आपले, ते प्रमुख आहेत आपल्या देशाचे. मग त्यांनी ज्या वेळेला म्हटलं युद्ध करायचं त्याच वेळेला झालं का बरं? याच्या अगोदर राहुल गांधींनी का नाही निर्णय घेतला? मला सांगा ना, ज्या वेळेला सव्वीस अकराचा हल्ला झाला का नाही उत्तर दिलं पाकिस्तानला? सव्वीस अकरा सारखा हल्ला कुठेतरी झाला होता का त्याच्यानंतर? झालाय का? हे त्यांनी काय केलं, सव्वीस अकराचा हल्ला कुठं केला? मुंबईत येऊन, मुंबईत येऊन केलाय. म्हणजे त्याच्या अगोदरही खूप हल्ले केलेत, दिल्लीत केलेत, मुंबईत केलेत, पुण्यात केलेत, बऱ्याच ठिकाणी केले त्यांनी. का बरं मुंबईपर्यंत कसे काय आलेत ते? आता ते काय करतायत, पाकिस्तानची रेषाच पार नाही करू शकत आहे. कुठं केलं त्यांनी ते पण काय केलं, स्थानिकांना हाताशी घेऊन तिथल्या काश्मीरमधल्या बॉर्डरच्या तिथंच धिंगाणा घालू शकले, इकडं नाही. तरी सुद्धा त्यांना काय उत्तरं दिलीत? मग का नाही राहुल गांधीने का नाही त्यावेळेला उत्तर दिलं, मला सांगा. ताई मी जालन्याचा आहे. ओके अमोल दांडगे दादा, बरोबर वारियर. ज्या गोष्टी मला काय म्हणायचंय, फक्त राजकारण नका आणू रे. तुम्ही ज्याची बाजू घेता ना तो तुमचं घर नाही चालवणार आहे, परंतु ज्याची बाजू घेता ना त्यांनी सत्याची तरी किमान साईड घेतली पाहिजे, तेवढं लक्षात ठेवा. काय नाही सांगा ना, मोदी आल्यापासून काय नाही, फुकटचं राशन भेटतंय गोरगरिबांना. आता घरकुलाची किंमत सुद्धा वाढवली आहे, दोन लाख चाळीस हजार झाली. यांच्या काळात किती होती? का नाही वाढवली यांनी? पंच्याहत्तर हजार मला आठवतंय, चाळीस हजार पंच्याहत्तर हजार होती. खरे अक्षय सोशल ब्लॉग, अरे तुला दगड माहिती नाही काही, मलाच म्हणतोय का तू? मला एकदा उत्तर दे, म्हणजे मग मी तुला देते बरं का, मग तुला उत्तर देते मी छान. महाराष्ट्राचं राजकारण आहे ना, दोन चार माणसांनी एवढ्या खालच्या पातळीवर आणून ठेवलंय, दोन चार माणसांनी एवढं वाईट, इतकं वाईट पद्धतीने, भयंकर, फार भयंकर. तू सब कुछ मुमकिन है. बिलकुल युवराज दादा, तुला वाऱ्यावर सोडलं आहे का? तू स्वतः नाव शकत नाही आणि कमेंट करतोय. ते आपले सैन्य बलवान. अगदी बरोबर. मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, मला अभिमान आहे की मी आता आहे त्याचा. अगदी बरोबर संदीप पाटील दादा, अगदी अगदी. पुढल्या वेळेस मी उभा राहणार आमदारकीला. <laughs> अमोल दादा ओके ओके, मी नक्की तुमचा प्रचार करेन, नक्कीच नक्कीच. खूप लोक नाव घेऊन मोठं व्हायचा प्रयत्न करतात, तुम्ही तसं नाही.
मला सांगा ना, आमदार खासदार यांना पगार जास्त पाहिजे की सेना सैनिकांना हवाय? मी सांगते सैनिकांना हवाय. यांना काय पाहिजे? सगळेच भ्रष्ट आहेत. मला एक सांगायचंय, सगळे भ्रष्ट आहेत. हा, किती निधी, फक्त एवढं आहे की बाबा पहिल्यापेक्षा कुठेतरी फरक पडलाय आता. पहिला आहे ना, पहिले आठवतं का तुम्हाला शेतकऱ्यांच्या खात्यावर दहा दहा रुपये आलेले आहेत पीक विमा, लाज नाही वाटले यांना? आणि भेटत होतं का? होतं का असं? मला आठवतं, मला सांगा ना, कुणी नाही काढली गरिबी पहिली? अरे भाजीवर तेल भेटत नव्हतं, तेल भेटत नव्हतं फोडणीला भाजीला, इतकी गरिबी काढली आपण. चप्पल भेटत नव्हती पाहायला. आता कोण आहे हो बिना चप्पलेचं? प्रत्येकाच्या दारापुढं टू व्हीलर उभी आहे, ग्रामीण भागात सुद्धा फोर व्हीलर उभी आहे. मी सांगते काय की माझ्या बहिणीचा साखरपुडा झाला, बहिणीच्या मुलीचा, अरे त्या पोरीला त्या शिदोरी, आमच्याकडे शिदोरी या प्रकारे इतके डबे गेले शिदोरीचे, आणि तांब्या पितळाची पन्नास हजाराची भांडी गेली त्या पोरीला. शिदोरीमध्ये अजून लग्न व्हायचंय. म्हणजे करायला लोक कमी करत नाही आता, कारण आहे त्यांच्याकडे शेतकरी आहे म्हणून करतायत ना. बाराशे लोक शिदोरीला आले होते, सांगा तुम्ही. पहिलं लोक कुठं जायचं म्हणलं ना तरी शिदोरीला जायचं म्हणलं ना, आमच्याकडे अशी पद्धत होती की ज्याच्या घरची शिदोरी ना त्यानेच गाडी करायची. लोक आता आपल्या आपल्या खर्चाने यायला लागली आहेत. हे बदल झाले तो मान्य करायला हवं, बदल झालेत मान्य करायलाच हवं. ताई तुम्ही निर्भीडपणे बोलतात ते आम्हाला आवडतं आणि स्पष्ट बोलतात, कोणाला घाबरत नाही आणि घाबरायचं पण नाही. ताई खूप खूप छान बोलतात ताई तुम्ही. अं, मोतीराम केंद्रे, खूप खूप धन्यवाद दादा. तुमच्या लोकांच्या ह्या कमेंट ज्या आहे ना त्या मला. संजय, आता तुझ्या आईची काय असन ती नाही का, त्याला मी काय करणार? या लोकांचे ना काय होतं माहिती का, यांच्या आईवर कोणी पण चढून जातं आणि हे मला इथे येऊन विचारतात की माझा डीएनए ना माझ्या बापाला मॅच होत नाही, मग आता माझा बाप कोणचा आहे तो सांगा. आता यांना कुठून शोधून देऊ मी यांचा बाप? तुमच्या आईला विचारचे, बाई कुणाजवळ गेली होती तू उद्योग केला? हा, इंदिरा गांधीने तर नसबंदी केली होती माय बापाची, मग मी कसं काय जन्माला आलो नसबंदी नंतर? याचा याचं उत्तर तुमच्या आईकडनं घ्या ना तुम्ही. हे इथे येऊन मला उत्तर तुम्ही मला कसं माहिती आता तुम्हीच सांगा बरं लोक. तुमच्या आईला विचारा की इंदिरा गांधीने तर माय बापाची नसबंदी केली होती म्हणावं. मग तिला म्हणायचं तू काय उद्योग केला बाई? पण करू ना त्याच्यावर आवाज उठू. ताई आता ही Rahul gandhi पंतप्रधान असावेत तर बरेच देशांमध्ये. दादा मी याच्यावर उद्या नक्की व्हिडिओ बनवेल बरं का. लाईट बिल माफ करणार होते, अगदी बरोबर आहे तुमचं. ज्या याचं उत्तर प्रश्न विचारला पाहिजेत ना शासनाला, तो विचारलाच पाहिजे बिलकुल. ते आपलं का असे ना मग बिलकुल उद्या मी नक्की याच्यावर व्हिडिओ बनवणार आहे. शेतकऱ्यांची लाईट नाही कट करायची बिलकुल नाही.
हे चुकीचं आहे, करू नका असं. ते आतापर्यंत कधी खासदार आमदार आहे, तो जर तिथं सीमेवर आपली रक्षा करणार नाही तर बघितलं ना ऑपरेशन सिंदूर करावं लागलं, त्याच्यामुळे त्याची तिथं किती गरज आहे हा लक्षात ठेवा. आणि तिथं मरतोय आपल्यासाठी, तो त्याचा जीव देतोय, पण तिथं जीव जाणार आहे म्हणून बापाने त्याला अडवलं नाही. आणि ज्याने अडवलं नाही ना तो शेतकरी माझा वाघाच्या काळजाचा खराच शिवरायांचा भक्त आहे. आणि जे सीमेवर लढता लढतायत ना सैनिक, ते खरे मावळे आहेत छत्रपतींचे. खूप खूप धन्यवाद दुर्वा. काय गे बाई, मला कोणी ओळखत नाही पण तुला मात्र माझ्या चॅनलला यावं लागलं बघ कमेंट करण्यासाठी, है ना दुर्गा? ते दुर्वा नाव किती सुंदर तुझं. तू माणूस आहे का फेक आयडीवाला फेक आवलाद आहे माहित नाही. ज्या दोन तुकडे करणाऱ्या इंदिरा गांधी कुठे अमेरिकेला घाबरून सीज फायर करणारे नरेंद्र मोदी. यस कागडे बोलते तर याच पण सैनिक बनायला खूप शिक्षण शिक्षणाची अट आहे, पण खासदार आमदार यांना खुली अट आहे, यांना यांच्यावर तुमचं काय? अगदी बरोबर, त्यांचं पण हवंय ना राजकारणाची सुद्धा नाही का, मला असं वाटतं क्लासेस घ्यायला हवेत की जो पारंगत आहे, ज्याला राजकारणाची सगळी माहिती आहे ना त्यालाच तिकीट मिळावं. ते बाबासाहेबांनी सगळे कायदे खूप चांगले याच्यात मध्ये ना करायला पाहिजे होतं, शिक्षणाची अट याच्यात घालायला पाहिजे होती. मराठी मला वाटतं तुझा आता बरं का, कारण मी पुन्हा एकदा सांगते, मी जशास तसं उत्तर देते. हा नाही, चला मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणार असतो. तोपर्यंत तुमची संगीता ताई.